चॅप्टरचं नाव आहे मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. याच्यामधले अगोदरचे पॉइंट्स आपण पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये डोबेरायनर, न्यूलँड्स आणि मेंडेलिव्ह हे तिन्ही पॉइंट्स पाहिलेले आहेत, शिकवलेले आहेत. ते तिन्ही शास्त्रज्ञ आहेत. त्यांच्यानंतरचा एक दुसरा शास्त्रज्ञ आहे ज्याचं नाव आहे हेनरी मोजले. हेनरी मोजले हा जो शास्त्रज्ञ आहे यांनी काय केलं, मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अणुअंकाच्या चढत्या क्रमानुसार केली. कुणाच्या चढत्यानुसार लक्ष ठेवा, अणुअंकाच्या, ठीक आहे, अणुअंकाच्या चढत्या क्रमानुसार केली. आणि ही मांडणी केल्यानंतर त्याने एक नियम सुद्धा मांडलेला आहे, जो नियम आपण शेवटी पाहणार आहोत. ठीक आहे, पण अगोदर पाहू त्यांनी मांडणी म्हणजे मूलद्रव्यांची मांडणी केल्यानंतर जो तक्ता तयार झाला त्या तक्त्याला नाव दिलेलं आहे आधुनिक आवर्त सारणी, ज्याला इंग्रजीमधून मॉडर्न पिरियॉडिक टेबल म्हणतात. आणि तो तक्ता म्हणजे का हा आहे तुमच्यासमोर. ठीक आहे, ह्याच्या खाली एक भाग आहे जो मी इथे लिहिला नाही, आता काढतोय बघा, लक्ष द्या. अशा प्रकारे त्या तक्त्याच्या खाली सुद्धा अशा दोन दिलेले आहेत, बरोबर. आता हे झाली पूर्ण आधुनिक आवर्त सारणी. या आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकूण एकशे अठरा मूलद्रव्ये. आपण चॅप्टरच्या सुरुवातीला शिकलो होतं की सद्यस्थितीला एकूण किती मूलद्रव्यांचा शोध लागला, तर एकशे अठरा मूलद्रव्यांचा शोध लागला, हे आपण अगोदरच पाहिलेलं आहे. तेच सगळे मूलद्रव्य या आवर्त सारणीमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे मी जर प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे या आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकूण किती मूलद्रव्य आहेत, तर एकूण एकशे अठरा मूलद्रव्य आहेत हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. ओके, मग ही जी आधुनिक आवर्त सारणी आहे हिची रचना करत असताना ह्याच्यामध्ये तुम्हाला उभे स्तंभ दिसतात आहेत ना, बघा इथे एक स्तंभ आहे, इथे पण आहेत, मध्ये पण आहेत, पण मी काढलं नाही, समजण्यासाठी थोडंच काढले, नीट लक्ष द्या आता. ठीक आहे, हे जे उभे स्तंभ आहेत, चला मी ना इथे लिहितो सुद्धा तुम्हाला समजण्यासाठी, हे काय आहेत उभे स्तंभ. हे जे उभे स्तंभ आहेत या उभ्या स्तंभांना गण असं म्हणतात. काय म्हणतात? गण असे म्हणतात. उभ्या स्तंभांना गण म्हणायचं. एकूण किती गण आहेत म्हटलं तर एकूण किती गण आहेत मध्ये अठरा गण आहेत. किती गण म्हणजे इथून एक दोन तीन असं मोजत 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 कुठपर्यंत अठरा गण आहेत. लक्षात आलं? दुसरा मुद्दा, याच्यामध्येच तुम्हाला एका आडव्या ओळी दिसतात, हे आहेत का? हे इथे दिसले बघा, आहे ना आडवी ओळ. हे जी आडवी ओळ आहे, आडव्या ओळी आडव्या ओळी, ह्या ज्या आडव्या ओळी आहेत, आडव्या ओळींना त्यांनी दिलेलं नाव आहे आवर्त. काय नाव दिलं? आवर्त असं नाव दिलेलं आहे, ज्याला इंग्लिशमधून पिरियड्स असं म्हणतात. ठीक आहे, ह्याला म्हणतात periods, P I R O D S. आणि जे गण आहेत, ठीक आहे, या गणाला काय म्हणतात? ग्रुप्स म्हणतात. गणाला काय म्हणतात? ग्रुप्स. आणि आवर्ताला काय म्हणतात? पिरियड्स. ठीक आहे, मग मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की या आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकूण किती आवर्त आहेत, तर एकूण सात आवर्त आहेत. किती आवर्त? सात. हा, आवर्त किती आहेत? सात. क्लिअर आलं डोक्यात बसतंय तुम्हाला? आता समजलं का आधी सांगा मला. हा, आवर्त म्हणजे आडव्या ओळी किती आहेत, तर किती आडव्या ओळी आहेत? सात आहेत. मी म्हटलं गण किती आहेत, म्हणजे उभ्या स्तंभ किती आहेत? अठरा आहेत. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ही आधुनिक आधुनिक आवर्त सारणी चार खंडामध्ये विभागलेली आहे. म्हणजे किती त्याचे भाग पाडले? चार भाग पाडले. ते चार भाग आपण इथं पाहायचे आहेत. ते चार भाग कोणते बघा लक्षात घ्या. अगोदर मी तुम्हाला गणाचे नंबर देतो. हा आहे गण एक आणि हा आहे गण दोन. आता इथून मध्ये गण आहे, फक्त मी दाखवलो नाही. तर इथून कुठून गण तीन पासून गण बारा पर्यंत आहेत. गण तीन ते गण बारा. तर गण किती झाले? अठरा. आणि आवर्त किती झाले? सात. आपण नंबरिंग सुद्धा दिलं अठरा पर्यंत. आता त्याच्यानंतर इथे तुम्हाला कुठेतरी या तिसऱ्या गणामध्ये किंवा हा इथेच हॅश आणि स्टार असेल, आहे का? तिसऱ्यामध्ये आहे. हे हॅश आणि स्टार म्हणजेच हो का हे असतं. इथं तुम्हाला लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड लिहिले का, हे श्रेणी दिलेली असेल, हे एक असतं. ठीक आहे, याला म्हणायचं लॅन्थेनाइड श्रेणी आणि ही आहे ॲक्टिनाइड श्रेणी. ठीक आहे, आता बघा लक्ष द्या, शिकायचं काय आहे. आधुनिक आवर्त सारणी मुख्य चार खंडामध्ये विभागलेली आहे. ते चार खंड कोणते म्हटलं तर एस, पी, डी, एफ. आता ते खंड मी दाखवतो बघा लक्षात. पहिला खंड म्हणजे का हा, हे इथून इथं हा आहे ना, त्याच्यामध्ये कोणकोणते गण आले? गण एक, गण दोन. हा जो एवढा भाग आहे याला म्हणतात तो का गण एक व गण दोन, याला मिळून जो खंड तयार होतो त्याला म्हणतात एस खंड. ओके, त्याच्यानंतर गण तीन ते गण बारा, म्हणजे इथून एवढा हा जो खंड आहे ब्लॉक, याला म्हणायचं डी खंड. कोणता खंड? हा, डी खंड. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढचा आहे गण तेरा, म्हणजे इथून सुरू झाला. ठीक आहे, गण तेरा पासून गण अठरा यांना मिळून जो खंड तयार होतो त्याला म्हणायचं पी खंड.
आलं लक्षात? आणि त्याच्यानंतर शेवटचा भाग लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी या दोघांना मिळून जो तयार होतो त्याला म्हणायचं एफ खंड म्हणायचं. अशा प्रकारे आधुनिक आवर्त सारणी किती गटामध्ये विभागली गेली? चार. चार खंडामध्ये ती विभागली गेलेली आहे. ते चार खंड कोणते म्हटलं तर एस, त्यानंतर डी, त्यानंतर पी आणि एफ. आलं लक्षात? गेल्या वर्षीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये याच्यावर प्रश्न पडलेला आहे की एस खंड डॅश डॅश व डॅश डॅश गणापासून बनतो. एस खंड कोणापासून? गण एक व गण दोन पासून बनतो. नंतर प्रश्न विचारला तुम्हाला की डी खंड कोणत्या गणापासून बनतो? गण तेरा ते गण बारा या खंडापासून डी खंड तयार होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला पी खंड कोणकोणत्या गणापासून तयार होतो? तर तुम्ही सांगू शकता गण तेरा ते गण अठरा यांच्यापासून पी खंड तयार होतो. आणखीन एक प्रश्न विचारला एफ खंड कोणापासून तयार होतो? तर लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी यांचा मिळून एफ खंड तयार होतो. ही आहे आधुनिक आवर्त सारणी. आलं लक्षात? ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं, गण गण म्हणजे उभे आणि आवर्त म्हणजे आडवे. आपल्याला पुढे कल शिकायचा आहे, वेगवेगळ्या गुणधर्माचा कल शिकायचा आहे. ते कल तिथल्या तिथं पाहू, सध्या एवढं लक्ष द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर या आधुनिक आवर्त सारणीमध्ये हा जो पी खंड आहे, पी खंडामध्ये अशी एक रेषा दिली आहे थोडीशी डार्क करून, तिला कोणती रेषा म्हणतात? हा, नागमोडी रेषा असे म्हणतात. ठीक आहे, याला म्हणायचं नागमोडी रेषा, ज्याला इंग्रजीमधून झिगझॅग, कोणती लाईन म्हणतात? झिगझॅग लाईन, इंग्रजीमधून, मराठीमधून नागमोडी रेषा असे म्हणतात. ही जी नागमोडी रेषा आहे, या नागमोडी रेषेमुळे मूलद्रव्यांचा आधुनिक आवर्तनाने जेवढे एकशे अठरा मूलद्रव्य आहेत यांचं वर्गीकरण तीन गटात होतं. ते तीन गट म्हणजे धातू, अधातू आणि धातू सदृश. ठीक आहे, त्यामध्ये या नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला इकडली साईड, म्हणजे तुम्ही असं थांबल्यानंतर डावी बाजू ही येते, बरोबर. नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला म्हणजे इथून सगळे जेवढे आहेत त्या सगळ्यांना म्हणायचं धातू आहे. सगळे काय धातू. या नागमोडी रेषेच्या उजव्या बाजूला म्हणजे हा इकडले जे आहे हे काय आहे? अधातू आहे. आलं? ठीक आहे. आणि या नागमोडी रेषेला चिटकून जे आहेत त्यांना म्हणायचं धातू सदृश. त्यांना काय म्हणायचं? धातू सदृश. फक्त सातच धातू सदृश आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायचं. क्लिअर? ही सरळ सोपी साधी काय आहे? आधुनिक आवर्त सारणी आहे. आणखीन एक सांगायचं म्हटलं तर गण सतरा मध्ये गण सतरा मध्ये जे मूलद्रव्य आहेत त्यांना म्हटलं जातं हॅलोजन.
हा, यांना काय म्हटलं जातं? हॅलोजन्स म्हटलं जातं. गण एक मध्ये जे मूलद्रव्य आहेत त्या गण एक मधील मूलद्रव्यांना म्हटलं जातं अल्क धातू. यांना काय म्हणतात? अल्क धातू. हा, आणि दुसऱ्या गणात जे मूलद्रव्य असतात त्यांना अल्क मृदा धातू असं म्हटलं जातं. अल्क मृदा धातू असे म्हणतात. समजलं? ही आधुनिक आवर्त सारणी आहे जी आपल्याला पूर्णपणे अभ्यासायची आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायची आहे. परीक्षेमध्ये पाच मार्कासाठी तुम्हाला प्रश्न पडतो. किती मार्कासाठी? पाच मार्कासाठी प्रश्न पडतो. आणि तिथं विचारलं होतं आधुनिक आवर्त सारणीची रचना स्पष्ट करा. ठीक आहे, त्यावेळेस हे सगळं लिहायचं. काही अवघड आहे का याच्यामध्ये? काही अवघड नाही. ठीक आहे, मग आता पहा लक्ष, हे सगळं पुस्तकामध्ये तर दिलेलंच आहे, पण पुस्तकामध्ये देण्यापेक्षा तुम्ही जर हा व्हिडिओ, आता व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, समजा ज्या विद्यार्थ्यांना समजलं नसेल तर तुम्ही युट्यूबला व्यवस्थित व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये मी काय सांगतोय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित जर लक्ष दिलात आणि त्या पद्धतीनं तोंडी तुम्ही फक्त हे चित्र डोळ्यासमोर ठेवून मनाने सर्व प्रश्नाची उत्तरं देऊ शकता. ठीक आहे, चालतंय. ठीक आहे, आपण आता इथं थांबू आणि मग नंतर पुढचं.